आता झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण खावण? आता नमस्कार म्हणायचं तर भावा बहिणीनं माझ्या अक्कलच गुंग झालंय, सांगा काय करायचं आता. किती बी केलं तरी अहो ते राजू माझा लेक हाय, थोरला लेक हाय भावा बहिणीनो, लई येड्यावाने करतो या. राती तर कुठं अकलूजमध्ये होता वाटतं, रातभर टँडवर बसला होता का काय. आता भावा बहिणीनं मी आय हाय, तो काय माझा दुश्मन हाय का? तो बोलू द्या नाही बोलू द्या, मला काय बी व्हावू द्या, पण मी त्याची आय हाय की आपल्या जीवाला कसं वाटेल सांगा बरं भावा बहिणींनो. सकाळ धरणं जेव जेव म्हणलं तरी जेवला नाही, काहीच नाही. आणि आता ते आवीनं इडीव काढल्याला बघितला, मग तर लईच त्याला टेन्शन आलं. आता जेवा ही त्याला म्हणलं जेव ही तर नाही जेवला. काय होम थिएटरला गिरायक आणतोय, परत का काय घरातलं सामान काय इकायला गिरायक आणतोय. भावा बहिणीनं आता माझ्या डोळ्यासमोर असं चालल्या मला बरं वाटेल का सांगा बरं तुम्ही? की सारा परपंचाचं हे काय लागला, हे येड्यावानेच करायला लागलाय. माझं तर काय डोकं चालाना भावा बहिणीनं, काय करावं काय नाही, नको नको वाटायला लागलंय. अहो किती त्या राजूला समजावते, ही काय ऐकाना. आणि मी जो सकाळी उठली भावा बहिणीनं, दार उघडून असं बाहेर जर गेली तर सारे लुळी खुळी गाडी अशी ती खोपडी लुंबती, सगळं लुंबती, ती पाय ठेवायचा पायंडेल नाही काय नाही, आणि तसाच असा घेऊन आलाय गाडी. आता मला तर काय बोलावं काय नाही, त्याला डोकं चालाना. आणि काय त्याला बोला, आणि त्याला म्हणली सकाळ नाही भावा बहिणीनं की तू इतक्या सकाळचा कसा आला काय आला. म्हणलं काय तरी टेन्शनमध्ये असेल ह्यो, म्हणून भावा बहिणीनं मी काहीच बोलले नाही त्याला. तर इतकं सनेताप सनेताप करून घेतोय भावा बहिणीनं. आता त्याला जेव हे म्हण हो का जेवाय दिलेलं सुद्धा हो का, हो का त्याला जेवण दिलेलं भावा बहिणीनं मी. अरे म्हणलं जेव की सकाळ धरणं पण जेवला नाही, म्हणलं मला पण गोळ्या औषधं खायच्यात, म्हणलं तू जेवा ना तर म्हणलं मी पण जेवले नाही अजून. जेवला का राजू? तर काय नको म्हणला मला जेवा. हे हो का नेलं बरं का मी जेवाय त्याला देऊन आले, हे झालं. आणि ते आम्हाला मी म्हणतोय तुमचं तुम्ही बघा, मला काय सांगायचं नाही आणि मला कोणीच बोलायचं नाही. तर भावा बहिणीनं काय करावं आणि काय नाही, डोकं चालाना. अहो तो राजू तरी काय माझा दुश्मन आहे का भावा बहिणींनो?
नाही जरी आपल्याला बघितलं हे तरी मग कसं वाटतं की सुखी राहावे, सुखी परपंच करावा. तर आता ह्यो तर परपंचाच काय निघालाय भावा बहिणींनो. आता मला आलता पैसे मागायला, तर भावा बहिणींनो माझ्याकडं तर आता तुम्ही तर बघता, मी तर 2 महिने झाला आजारी आहे, मी पण नीट व्हायना या. आणि ही वरवर टेन्शन म्हणलं की ज्यादाच मला अहो सनिताप होतोय भावा बहिणींनो, काय करू आता. त्या आवी संग बी भांडला, मला बी म्हणला मला 200 रुपये तरी दे. तर म्हणलं अरे म्हणलं मी कुठल्या पण देवाची शपथ वाहेन, माझ्याकडं 5 पैसे सुद्धा नाहीत म्हणलं. की म्हणलं मी कधीच तुला खोटं बोलणार नाही, असल्या म्हणलं मी देते का नाही तुला. तर हो का त्या गाडीत पेट्रोल बी नाही म्हणला, काहीच नाही. आणि बिचारा तेव्हा का भावा बहिणीनं तसली लुळी खुळी गाडी घेऊन निघून गेला. आता कुठं मी हुडकायचं सांगा बरं त्याला, रातचं कुठं हुडकून कुठं बघू सांगा की. तेव्हा का तसाच करतोय भावा बहिणीनं तो, त्या आवेला बी तसाच करतोय. तुझी गाडी नको मला, तुझी गाडी घेणारच नाही, काहीच नाही. ह्या का चावी दिली माझ्यापाशी टाकून आणि गेला की व भावा बहिणीनं असल्या पावसात चिखलात कुठं कुणा ठावं. जेवाना बी काय बी व्हायना, नुसता अहो येड्यावाने करतोय. काय काय करावं कळाना मला भावा बहिणींनो. किती समजावते, किती समजी घालते, बिलकुल ऐका नाही पोरग. काय त्याच्या डोक्याचा झालंय आणि काय नाही. आणि सारखा म्हणतो मी असाच करीन तसाच करीन तसेच. आणि काय म्हणतो, ज्यावेळेस ही गाडी संपल तवा मी संपीन. आता सांगा त्या गाडीत काय सुद्धा राहिलं नाही अहो, तरी पण त्या गाडीवर बसतंय पोरग बी. म्हणते अरे ती गाडी नीट चाला ना, त्या गाडीला काय सुद्धा नाही, तू जाऊ नको जाऊ नको. तर बिलकुल भावा बहिणीनं ऐकलं नाही त्याने, तेव्हा का निघून गेला. सांगा आता काय करू मी आणि कुठं हुडकू. ह्या का भावा बहिणीनं हा का कुलूप लावून व गेलाय. ह्या का हाय का कुलूप लावून गेलाय. किती पाऊस येतोय, ह्या का किती चिखल हाय. ह्या का पळते त्याच्या मागं तरी ऐकाना, तसली लुड्डी खुड्डी गाडी घेऊन व गेला त्यो. हा ह्या का हाय का कुलूप लावून गेला निघून. आता कुठं मी तरी पळून कुठं जाऊ आणि कुठं हुडकू. पाऊस तर चालू आहे, गाडी घसारती, पळती गाडी इकडं तिकडं. ते मागलं टायर नीट नाहीत, काय नाहीत, अवघड झालंय भावा बहिणीनं.
त्या राजू का असा करायला लागलाय, काय नाही, काय झालंय त्याला आणि काय नाही. आता असल्या पावसात कुठं जाव त्या आवीन मी तरी कुठं जाऊ हुडकाय त्याला आणि काय करू? नको नको झालंय र देवा. नाही हो लेकराने कुठं जावावं, कुठं तरी गावात ह्यात बसावं. पण त्याच्या मित्रांना पण मी फोन लावते भावा बहिणींना, नाहीच म्हणतात, आमच्यापाशी नाहीच आला, आमच्यापाशी नाहीच आला. कुठं गेला असेल आणि कुठं नाही. बिलकुल हो, गाडी त्याची चांगली नाही भावा बहिणींनो. तसली गाडी फिरवतय पोराला याड लागल्यावानी. अरे मी म्हणते त्या गाडीला काय सुद्धा राम राहिला नाही, नको का नको नेऊ. तर मग तू आवे मला म्हणतोय की माझी गाडी जर ते त्याच्या गाडीचं वाटोळं केलं आणि माझी गाडी नेतोय म्हणून तेव्हा का त्या टेन्शनमध्ये चावी बी माझ्याकडं फेकून दिली. म्हणला तर त्याच्या गाडीची चावी, त्याच्या गाडीला नाही हात लावणार, माझे मी तुंडी लुंडी घेऊन हिंडतो, माझं काय का व्हायना. आता सांगा भावा बहिणींनो, काय करू मी? माझ्या तर जीवाला एक बरं नाही, या पोरांचं एक टेन्शन माझ्या डोक्याला नको वाटायला लागलंय भावा बहिणींनो. सुखी असावा माझा, कुठं बी जाऊ द्या पण कुठं तरी बसावं. काय करून बिरून घेऊ नाही भावा बहिणींनो. कोणाला इचरावं? एखादी गोष्ट जर काय होऊन गेली तर रडून पडून नुसतं मरून जाईन मी. असाच करीन म्हणतोय, तसाच करीन म्हणतोय. टीव्हीला गिरायक आणतोय, परत त्या होम थिएटरला गिरायक आणतोय, मी सगळंच ऐकणार म्हणतोय. आणि मी म्हणते असं नाही येड्यावाने करावं, कशाला येड्यावाने करतो? सांगा भावा बहिणीनं, काय करू?